मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र राज्याचे एकोणीसशे छप्पन्न ते दोन हजार चोवीसपर्यंतचे सर्व मुख्य. नंबर एक यशवंतराव चव्हाण. एकोणीसशे छप्पन्न ते एकोणीसशे बासष्ट असा त्यांचा कार्यकाळ होता. ते दोन वर्षे तीन दिवस मुख्यमंत्री पदावर होते. ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे मुख्यमंत्री होते. त्यांचा मतदारसंघ कराड उत्तर विधानसभा. महाराष्ट्र राज्याचे दुसरे मुख्यमंत्री माधवराव कन्नमवार होते. त्यांचा कार्यकाळ एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे त्रेसष्ट असा होता. ते एक वर्ष चार दिवस मुख्यमंत्री पदावर होते. ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे मुख्यमंत्री होते. त्यांचा राष्ट्र त्यांचा मतदारसंघ सावली विधानसभा मतदारसंघ होता. महाराष्ट्र राज्याचे तिसरे मुख्यमंत्री होते पी के सावंत. त्यांचा कार्यकाळ एकोणीसशे त्रेसष्ट ते चार डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट असा त्यांचा कार्यकाळ होता. ते महाराष्ट्र राज्याचे दहा दिवस मुख्यमंत्री म्हणून होते. ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे मुख्यमंत्री होते. त्यांचा मत महाराष्ट्र राज्याचे चौथे मुख्यमंत्री होते वसंत नाईक. एकोणीसशे त्रेसष्ट ते एकोणीसशे पंच्याहत्तर असा त्यांचा कार्यकाळ होता. ते अकरा वर्ष अठ्ठ्याहत्तर दिवस मुख्यमंत्री पदावर होते. ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे मुख्यमंत्री होते. त्यांचा मतदारसंघ पुसद विधानसभा मतदारसंघ होता. वसंतराव नाईक हे महाराष्ट्राचे सर्वात जास्त काळ मुख्यमंत्री राहिले आहेत. त्यांनी त्या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून अकरा वर्षे सत्याहत्तर दिवस वसंतराव नाईक हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते, ज्यांनी पाच वर्षाचा पूर्ण कार्यकाळ पूर्ण केला. महाराष्ट्र राज्याचे पाचवे मुख्यमंत्री होते शंकरराव चव्हाण. त्यांचा कार्यकाळ एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर असा होता. ते दोन वर्षे पंच्याऐंशी दिवस मुख्यमंत्री पदावर होते. ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे मुख्यमंत्री होते. त्यांचा मतदारसंघ भोकर विधानसभा मतदारसंघ होता. महाराष्ट्र राज्याचे सहावे मुख्यमंत्री होते वसंतदादा पाटील. एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर असा त्यांचा कार्यकाळ होता. ते एक वर्ष बासष्ट दिवस मुख्यमंत्री पदावर होते. ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे मुख्यमंत्री होते. त्यांचा मतदारसंघ सांगली विधानसभा मतदारसंघ होता. महाराष्ट्र राज्याचे सातवे मुख्यमंत्री होते शरद पवार. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर ते एकोणीसशे ऐंशी असा त्यांचा कार्यकाळ होता. ते एक वर्षे दोनशे चौदा दिवस मुख्यमंत्री पदावर होते. ते भारतीय राष्ट्रीय समाजवादी पक्षाचे मुख्यमंत्री होते. त्यांचा मतदारसंघ बारामती विधानसभा मतदारसंघ होता. सतरा फेब्रुवारी एकोणीसशे ऐंशी ते आठ जून एकोणीसशे ऐंशी एकशे बारा दिवस राष्ट्रपती राजवट लागू झाली होती. महाराष्ट्र राज्याचे आठवे मुख्यमंत्री होते ए आर अंतुले. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे ब्याऐंशी असा त्यांचा कार्यकाळ होता. ते एक वर्षे स दोनशे सव्वीस दिवस मुख्यमंत्री पदावर होते. ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे मुख्यमंत्री होते.
त्यांचा मतदारसंघ श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघ होता. महाराष्ट्र राज्याचे नववे मुख्यमंत्री होते बाबासाहेब भोसले. एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे त्र्याऐंशी असा त्यांचा कार्यकाळ होता. ते एक वर्ष बारा दिवस मुख्यमंत्री पदावर होते. ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे मुख्यमंत्री होते. त्यांचा मतदारसंघ नेहरू नगर विधानसभा मतदारसंघ होता. महाराष्ट्र राज्याचे दहावे मुख्यमंत्री होते वसंतदादा पाटील. एकोणीसशे त्र्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी असा त्यांचा कार्यकाळ होता. ते दोन वर्षे एकशे एकवीस दिवस मुख्यमंत्री पदावर होते. ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे मुख्यमंत्री होते. त्यांचा मतदारसंघ सांगली विधानसभा मतदारसंघ होता. महाराष्ट्र राज्याचे अकरावे मुख्यमंत्री होते शिवाजीराव पाटील निलंगेकर. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये दोनशे ब्याऐंशी दिवस मुख्यमंत्री पदावर होते. ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे मुख्यमंत्री होते. त्यांचा मतदारसंघ निलंगा विधानसभा मतदारसंघ होता. महाराष्ट्र राज्याचे बारावे मुख्यमंत्री होते शंकरराव चव्हाण. एकोणीसशे शहाऐंशी ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी असा त्यांचा कार्यकाळ होता. ते दोन वर्षे एकशे सहा दिवस मुख्यमंत्री पदावर होते. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे मुख्यमंत्री होते. ते विधान परिषदेचे आमदार होते. महाराष्ट्र राज्याचे तेरावे मुख्यमंत्री होते शरद पवार. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एकोणीसशे एक्क्याण्णव असा त्यांचा कार्यकाळ होता. ते दोन वर्षे तीनशे पासष्ट दिवस मुख्यमंत्री पदावर होते. ते भारतीय काँग्रेस राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे मुख्यमंत्री होते. त्यांचा मतदारसंघ बारामती विधानसभा मतदारसंघ होता. महाराष्ट्र राज्याचे चौदावे मुख्यमंत्री होते सुधाकरराव नाईक. एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे त्र्याण्णव असा त्यांचा कार्यकाळ होता. ते एक वर्षे दोनशे चोपन्न दिवस मुख्यमंत्री पदावर होते. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे मुख्यमंत्री होते. त्यांचा मतदारसंघ पुसद विधानसभा मतदारसंघ होता. महाराष्ट्र राज्याचे पंधरावे मुख्यमंत्री शरद पवार आहेत. एकोणीसशे त्र्याण्णव ते एकोणीसशे पंच्याण्णव असा त्यांचा कार्यकाळ होता. ते दोन वर्षे आठ दिवस मुख्यमंत्री पदावर होते. ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे मुख्यमंत्री होते. ते विधान परिषदेचे आमदार होते. शरद पवार हे महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री होते. वयाच्या अडोतीसाव्या वर्षी मुख्यमंत्री झाले होते. महाराष्ट्र राज्याचे सोळावे मुख्यमंत्री मनोहर जोशी होते. एक त्यांचा कार्यकाळ एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव असा होता. ते तीन वर्षे तीनशे चोवीस दिवस मुख्यमंत्री पदावर होते. ते शिवसेना पक्षाचे मुख्यमंत्री होते. त्यांचा मतदारसंघ दादर विधानसभा मतदारसंघ होता. महाराष्ट्र राज्याचे सतरावे मुख्यमंत्री नारायण राणे होते. ते एकोणीसशे नव्याण्णवमध्ये दोनशे एकोणसाठ दिवस मुख्यमंत्री पदावर होते. ते शिवसेना पक्षाचे मुख्यमंत्री होते. त्यांचा मतदारसंघ मालवण विधानसभा मतदारसंघ होता. महाराष्ट्र राज्याचे अठरावे मुख्यमंत्री विलासराव देशमुख होते. ते एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार तीन असा त्यांचा कार्यकाळ होता.
ते तीन वर्षे ब्याण्णव दिवस मुख्यमंत्री पदावर होते. ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे मुख्यमंत्री होते. त्यांचा मतदारसंघ लातूर शहर विधानसभा मतदारसंघ होता. महाराष्ट्र राज्याचे एकोणिसावे मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे होते. त्यांचा कार्यकाळ दोन हजार तीन ते दोन हजार चार असा होता. ते एक वर्षे आठ दोनशे अठ्ठ्याऐंशी दिवस मुख्यमंत्रीपदावर होते. ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे मुख्यमंत्री होते. त्यांचा मतदारसंघ सोलापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघ होता. महाराष्ट्र राज्याचे विसावे मुख्यमंत्री विलासराव देशमुख होते. देशमुख यांची दुसरी टर्म होती. दोन हजार चार ते दोन हजार आठ असा त्यांचा कार्यकाळ होता. ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे मुख्यमंत्री होते. त्यांचा मतदारसंघ लातूर शहर विधानसभा मतदारसंघ होता. महाराष्ट्र राज्याचे एकविसावे मुख्यमंत्री Ashok Chauhan होते. त्यांचा कार्यकाळ दोन हजार आठ ते दोन हजार दहा असा होता. ते एक वर्षे तीनशे अडतीस दिवस मुख्यमंत्रीपदावर होते. ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे मुख्यमंत्री होते. त्यांचा मतदारसंघ भोकर विधानसभा मतदारसंघ होता. महाराष्ट्र राज्याचे बावीसावे मुख्यमंत्री Prithviraj Chauhan होते. त्यांचा कार्यकाळ दोन हजार दहा ते दोन हजार चौदा असा होता. ते तीन वर्षे तीनशे एकवीस दिवस मुख्यमंत्रीपदावर होते. ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे मुख्यमंत्री होते. ते विधानपरिषदेवर आमदार होते. महाराष्ट्र राज्याचे तेविसावे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. त्यांचा कार्यकाळ दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस असा होता. ते पाच वर्षे बारा दिवस मुख्यमंत्रीपदावर होते. ते भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री होते. त्यांचा मतदारसंघ नागपूर नैऋत्य विधानसभा मतदारसंघ होता. महाराष्ट्र राज्याचे चोवीसावे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते. त्यांचा कार्यकाळ दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस असा होता. ते दोन वर्षे दोनशे चौदा दिवस मुख्यमंत्रीपदावर होते. ते शिवसेना पक्षाचे मुख्यमंत्री होते. ते विधानपरिषदेवर आमदार होते. महाराष्ट्र राज्याचे पंचविसावे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. त्यांचा कार्यकाळ दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस डिसेंबर असा होता. ते दोन वर्षे एकशे एकोणपन्नास दिवस मुख्यमंत्रीपदावर होते. ते शिवसेना पक्षाचे मुख्यमंत्री होते. त्यांचा मतदारसंघ कोपरी पाचपाखाडी विधानसभा मतदारसंघ होता. महाराष्ट्र राज्याचे सव्वीसावे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये ते मुख्यमंत्रीपदावर आहेत. ते भारतीय जनता पक्षाचे मुख्यमंत्री आहेत. त्यांचा मतदारसंघ नागपूर नैऋत्य विधानसभा मतदारसंघ आहे. या यादीमध्ये काही मुख्यमंत्र्यांच्या डबल टर्म आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणे की नवीन व्हिडिओ आपल्यापासून पोहोचेल.